सर्वप्रथम सगळ्यांना हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तर इथं आहे ना संध्याकाळची वेळ झालेली होती, म्हणजे मी संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली होती. ही हा जो व्हिडिओ आहे ना तुम्हाला हा व्हिडिओ दोन दिवसाचा येतो आहे, पुढं तुम्हाला पाहिल्याच्या नंतर समजणारच. तर इथं संध्याकाळची वेळ होती ना, तर मी कपडे वाळलेले होते, तर वरती गच्चीवरतून कपडे खाली घेऊन आलेले. तर मी कपड्यांच्या घड्या कशा आणल्याच्या लगेच ताबडतोब करून ठेवत असते. एखाद्या वेळेसच सहसा कपड्यांच्या घड्या करणं राहून जातात, नाही तर मग तेव्हाच्या तेव्हाच मी करून ठेवत असते. आणि इथं आज आहे ना दोन तीन जोड धुतलेले होते सॉकचे. तर इथं तुम्हाला दिसत असेल तर हे बॉक्स बोलवलेले मी ऑनलाईन, तर हे चार आलेले. ऑनलाईन बोलवताना सहा पण आहे त्याच्यामध्ये आणि चार पण आहे. तर मी म्हटलं चला पहिले चारच बोलून पाहू तर व्यवस्थित येतात की नाही. तर इतके छान बॉक्स आहे ते. आणि त्याच्यामध्ये कसं रुमाल, हातरुमाल असतात ना, ते पण व्यवस्थित घड्या करून ठेवल्या जातात. आणि सॉक्स हे पण ह्या पण वस्तू म्हणजे व्यवस्थित घड्या करून त्याच्यामध्ये व्यवस्थित राहतात आणि सापडतात पण पटकन, नाही तर मग एक सापडते एक सापडत नाही. तर मी आणल्यापासून तेच वापरते, व्यवस्थित राहतात. आणि आपल्याला कसं मग म्हणजे ज्याच्या त्याच्या हातात द्यायचं काम नाही, ते आपापले काढून घेतात आणि त्यांचे ते सॉक्स घालून घेतात. तर इथं खूप छान येते. तर इथं मग मी कुशन आहे ना समोरच्या उशा ज्या ठेवलेल्या आहे ना, तर त्याच्या खोळासुद्धा धुवून घेतलेल्या होत्या. तर मग त्या पण मी म्हटलं चला थोडासा वेळ होता तर म्हटलं ह्या पण लावून देऊ. तर मग कसं जेव्हाच्या तेव्हा केलं तर कामही पटकन होतात, नाही तर मग ते कामही ना खूप रेंगाळतात. तर चला मला इथं स्वयंपाकसुद्धा बनवायचा आहे ना, तर पण म्हटलं चला इथं हे सर्वप्रथम करून घेऊ. आणि दोन तीन दिवसापासून आहे ना देवांशले थोडंसं बरं नव्हतं, त्याला थोडा सर्दीचा त्रास होत होता, म्हणजे त्याला सर्दी झालेली ना. तर तो काय करत होता, रात्रीचा चांगला झोपतच नव्हता, तरी पण तो स्कूलमध्ये जातोय, त्याला सर्दी झालेली ना तरी पण तो स्कूलमध्ये जातोय. म्हटले म्हणजे सकाळी त्याला उठ म्हटलं ना तर उठतो लवकर स्कूलमध्ये जाण्यासाठी. तर चला इथं माझं ते करून झालेलं आहे. त्याच्यानंतर मग मी आले होते किचनमध्ये, कारण स्वयंपाक करायचा होता ना. तर आता जवळपास सात वाजलेले होते. तर इथं जे भांडे धुवून ठेवलेले होते ना, तर ते भांडे म्हटलं आता सर्वप्रथम लावून देऊ, कारण हे दुपारीच मी घासून ठेवलेले होते भांडे, थोडेसेच होते, जेव्हाचे तेव्हा घासून ठेवले ना मग भांडेही जास्त पडत नाही. तर इथं मग भांडे लावून दिले. आणि आज आहे ना देवांश आणि त्याच्या पप्पांना आहे ना मटण खायचं होतं, तर ते मटण घेऊन आलेले होते. तर खूप दिवस झाले त्यांनी मटणच नव्हतं खाल्लेलं, मार्गशीर्ष महिना होता. तर मग म्हटलं चला तुम्ही घेऊन या, तर मग ते घेऊन आलेले एकदम फ्रेश असं मटण. तर इथं मग त्यांनी स्वच्छ धुवून दिलेलं आहे मला देवांच्या पप्पांनी, तरी पण मग मी एक दोन वेळेस म्हणजे पाणी टाकून ते स्वच्छ क्लीन करून घेतलं, आपल्या मनाला समाधान होत नाही ना. तर इथं मग मी परत क्लीन केलं आणि त्यांनी येताना सांबार कांदे थोडंसं असं काहीतरी घेऊन आलेले होते. तर म्हटलं चला ते सर्वप्रथम ठेवून देऊ. आणि इथं मी थोडंसं आहे ना त्याच्यामध्ये लिंबू पिळून ठेवलेलं आहे मटणामध्ये, म्हणजे ते काय होतं मग ज्याच्यावरची जी घाण आहे ना तर ती पूर्ण निघून जाते. तर तोपर्यंत म्हटलं हे व्यवस्थित जिथल्या जिथल्या तिथे हे ठेवून द्या. तर इथं मी हे कंटेनरच वापरते, याच्यासाठी कांदे लसण ठेवण्यासाठी. इथं चॉपरमध्ये ना मी एक कांदा कट करून घेतलेला आहे आणि देवांच्या पप्पाचे आणि माझी इथं गप्पा सुरू होत्या. तर इथं मी कांदा आहे ना चॉपरमध्येच कट करून घेतलेला आहे. इतकं छान चॉपर येते, खूप छान आहे आणि एकदम कमी किमतीचं आहे. बहुतेक ते काहीतरी एकशे पंचेचाळीस रुपयाचं चॉपर आहे. जर कोणाला घ्यायचं असलं ना तर नक्की घ्या. एवढं छान चॉपर येते, त्याच्यामध्ये एकदम बारीक होते, पटकन होते. तर इथं मी काय केलं, कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं, त्याच्यामध्ये मोठ्या साईजचा कांदा कट करून घेतलेला होता ना तो ॲड केला. थो थोडासा आहे ना कांदा लालसर होऊ दिला. म्हणजे इथं मी तुम्हाला झटपट अशी मटणाची रेसिपी शेअर करते. आणि त्याच्यामध्ये काय केलं, थोडीशी हळद टाकली, थोडीशी म्हणजे थोडी जास्त टाकली, त्याच्यामुळं काय होतं मटणाचा कलर छान येतो. तर इथं मग जे मटण मी स्वच्छ धुवून ठेवलेलं होतं ना त्याच्यामध्ये लिंबू पिळून तर ते मी त्याच्यामध्ये ॲड करून दिलेलं आहे. आणि हे मटणाचं सूप आहे ना मुलांसाठी खूप हेल्दी आहे. आता जरा जास्त थंडी वाजते ना, थंडी जास्त पडलेली आहे, तर हे आपण मुलांना द्यायलाच पाहिजे. आणि देवांशले ना हे मटण, चिकन, अंडे हे पदार्थ जरा आवडतात, म्हणजे तो आवडीनं खातो. तर इथं मग मी ते मटण त्याच्यामध्ये ॲड करून दिलं आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती चवीनुसार मीठ मीठ ॲड केलं. मीठ थोडंसं ह्या मटणामध्ये ना थोडं जास्तच टाकावं लागतं, तर इथं मग थोडंसं मी जास्तीचं मीठ टाकलं. तर इथं मी ना त्या हळदीमध्ये आणि मिठामध्ये चांगलं ते मटण आहे ना खालीवर करून घेतलेलं आहे. म्हणजे हळदीच्या आणि मिठाच्या मण्या पाण्यात आहे ना मी जवळपास ते दहा पंधरा मिनटं शिजू देणार. त्याच्यामुळं काय होतं त्याला चव छान येते. चांगलं हळदीच्या आणि मिठाच्या पाण्यामध्ये ते होऊ द्यायचं. मग मी त्याच्यानंतर काय केलं, त्याच्यावरती एक प्लेट ठेवली, त्याच्यामध्ये पाणी ठेवलं. ते पाणी गरम झालेलं होतं ना प्लेटमधलं, तर ते पाणी ना त्या मटणामध्ये ॲड करून दिलं. तर आणि मटणाची म्हणजे वाफही झाकल्या गेली, मटणही व्यवस्थित म्हणजे पाच दहा मिनटं शिजवलं गेलं. तर इथं मग मी ते पाणी ॲड केल्याच्यानंतर मी लगेच कुकरला झाकण लावलेलं आहे. तर इथं मी थोडासा त्याच्यावरती ना सांबारसुद्धा ॲड केला, छान चव येते सांबारामुळं. तर इथं मग मी त्याच्यानंतर त्याला झाकण लावून दिलं आहे. तर इथं मी आता जवळपास तीन शिट्ट्या होऊ देणार. त्याच्यानंतर मी त्याच्यासाठी लागणारा मसाला काढून घेतला. त्याच्यामध्ये थोडंसं फूल घेतलं, खोबरं, धनी, खसखस आणि थोडेसे तीळ घ्यायचे. इथं कांदा मी भाजण्यासाठी ठेवलेला आहे गॅसवरती आणि त्याच्यासोबत लसण पण भाजून घेतली आहे. छान लागतात ते लसण आणि कांदा भाजून घेतला ना. त्याच्यानंतर मग मी हातोहातीनं मसालासुद्धा भाजून घेतला. म्हटलं इथं कुकर होईपर्यंत आहे ना आपण मसाला भाजून घेऊ. तर इथं मग मी मसाला भाजून घेतला आणि मसाला मग कसं थंड पण व्हायला थोडासा वेळ लागतो ना, तर इथं मग मी एका साईडनं मसाला थंड होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. तर हे बघा इथं एकदम मस्त असं मटण शिजलेलं आहे. तर इथं मी थोडंसं देवांश आणि त्याच्या पप्पांना हे गरम गरम देणार. याचं सूप आहे ना मुलांसाठी खूप पौष्टिक आहे. म्हणजे मुलांना जर सर्दीचा त्रास होत असला ना तर याच्यामुळं बराचसा त्याचा फरक पडतो. तर त्याच्यामुळंच त्यांनी आणलेलं आहे. देवांशला थोडा सर्दीचा त्रास होत होता ना, तर मग ते म्हणे मटण घेऊन येतो, म्हणजे तोही सूप पिणार आणि त्याला आवडतं हे सूप प्यायला. तर इथं मी त्या दोघांसाठी ते पीस काढून घेतले, म्हणजे त्यांना सूप देऊन दिलं. त्याच्यानंतर मसाला थंड झालेला होता ना, तर इथं मग मी लगेच हातोहाती ना मसाला काढून घेतलेला आहे. आणि देवांशला आहे ना त्याचे पप्पा खाऊ घालतात, म्हणजे ते व्यवस्थित ते काढून त्याला खाऊ घालतात. तर इथं मग मी माझा स्वयंपाक करत होती आणि ते दोघांचं टी व्हीसमोर खाऊ म्हणजे खाणं चालू होतं.
तर इथं मग मी मसाला आहे ना ग्राइंड करून घेतला. त्याच्यानंतर एका पातेल्यामध्ये तेल टाकलं आणि लसण आणि अद्रक आहे ना थोडीशी ठेचून घेतलेली होती, थोडासा लालसर होऊ दिला लसण. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये हळद टाकली आणि मिरची पावडर टाकली, घरचं मिरची पावडर ॲड केलं. त्याच्यानंतर कश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केली आणि थोडासा गरम मसाला ॲड केला, जास्त नाही केला, थोडासा अर्धा चमचाच केला. आणि ग्राइंड केलेला जो मसाला होता ना तर तो त्याच्यामध्ये ॲड करून दिला. इथं मी ना मटण म्हणजे काळ्या मसाल्यातलं मटण बनवते आहे. तर इथं मग मी ते तेलामध्ये मसाला ॲड केला, तो व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतला. तर इथं हे बघा, ते मी परत आहे ना ते मसाल्यामध्ये पाणी गरम टाकायचं आहे ना, तर त्याच्यासाठी प्लेटमध्येच पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे वाफेवर ते पाणी गरम होऊन जाते. तर त्याच्यामुळं काय होतं, गरम पाणी जर आपण सहसा मसाल्याच्या भाजीमध्ये ॲड केलं ना तर मसाल्याच्या भाजीला छान चव येते. तर जे शिजलेलं मटण होतं ना तर ते मटण मी त्याच्यामध्ये ॲड करून दिलं. तर इथं छान अशी ही तरीदार भाजी तयार झालेली आहे. एका साईडनं भाजी उकळते, एका साईडनं मी भात लावून दिलेला आहे. आणि इथं मी भाकरी टाकत होती बाजरीची, म्हणजे छान लागतात त्याच्यासोबत बाजरीच्या भाकऱ्या. तर इथं आमच्यासाठी ना मी तीन बाजरीच्या भाकऱ्या टाकून घेतल्या आणि एकदम पातळ पातळ टाकलेल्या होत्या. आणि बाजरी कसं हिवाळ्यामध्ये खायलाच पाहिजे, गरम असते ना बाजरी, तर हिवाळ्यामध्ये ती कशी गरम पचते पण आणि आपलं शरीर पण गरम राहते थंडीच्या दिवसात. तर इथं मग मी अशा पातळ पातळ आहे ना तीन अशा बाजरीच्या भाकऱ्या टाकून घेतलेल्या आहे. आणि मी माझ्यासाठी ना वांगं बनवलेलं आहे मसाल्यातलं, त्यातलाच मी थोडासा मसाला ठेवला होता आणि त्याच्यामध्ये वांगे कर कट करून टाकलेले आहे. तर माझ्यासाठी मी वांग्याची भाजी बनवली आणि त्या दोघांसाठी मटण बनवलेले आहे. तर इथं मी छान अशा तीन भाकरी टाकून घेतलेल्या आहे. तर चला इथं माझा आहे ना स्वयंपाक झालेला आहे आता. तर चला इथं हे बघा छान भाजीला छान उकळी आलेली आहे. तर चला ताईंनो इथं आता आम्ही जेवणं करतो आणि जेवणं झाल्याच्यानंतर मग मी परत बोलते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान आरोग्यदायी आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आज थोडासा उशीर झालेला आहे व्हिडिओला आणि दोन तीन दिवसापासून आपले व्हिडिओज नाही आले. तर थोडंसं आहे ना थंडी पण जास्त होती आणि देवांशले पण थोडंसं बरं नव्हतं, तर मग त्याच्यामुळं काय झालं मी व्हिडिओज नाही केले. तर मी आज तुम्हाला दोन दिवसाचे व्हिडिओ शेअर करणार, म्हणजे ज्या दोन दिवसाचे क्लिप घेतलेले आहे ना तर त्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर चला इथे आहे ना मला आज एक कॅबिनेट आवरायचं आहे ज्यामध्ये मी काचेचे भांडे ठेवलेले ना तर ते तर मी आज केस धुतलेले ना, तर म्हटलं चला थोड्या वेळ उन्हात पण बसूया. आणि आमच्याकडे थोडंसं आभाळ आलेलं आहे, लाईट गेलेली होती तर लाईट आली, तर आभाळ आलेलं आहे ना तर ऊन पण असं कोळं कोळं पडलेले. तर म्हटलं चला थोड्या वेळ मी आता उन्हात बसते, तर म्हटलं चला व्हिडिओलाही सुरुवात करूया. आणि आज आहे ना मशीनलाच कपडे लावलेले, एवढं गार पाणी झालेले टाकीमधलं, तर त्याच्यामुळे ना थंड्या पाण्यात हात घालायची इच्छाच नाही होत. तर मग आज मशीनलाच कपडे लावून दिलेले होते. तर मधामध्येच लाईट गेलेली होती, तर लाईट आलेली आहे आता. तर चला मी थोड्या वेळानं उन्हात बसते आणि त्याच्यानंतर मग ते कॅबिनेट आवरते. तर चला.
तर इथं बाहेर आहे ना थोडं कवळं ऊन आलेलं होतं, थोडंसं आबाळ आल्यासारखं झालेलं आहे आज. तर इथं हे बॉक्स आहे ना, तर हे बॉक्स आहे ना जाळून टाकायचे, कारण ते ऑनलाईन जे वस्तू बोलवलेलं आहे ना तर त्याचे बॉक्स आहे ते रिकामे झालेले. तर त्याच्यावरती कसा आपला ॲड्रेस असतो, तर त्याच्यामुळं मग ते मी जाळून टाकणार. तर इथे ना मला दही बनवायचं होतं, तर दूध जास्तीचं घेतलेलं होतं ना, तर इथं म्हटलं दूध थोडंसं गरम करून घेऊ. इथं मी दूध आहे ना चांगलं उकळून घेतलेलं आहे दहा पंधरा मिनटं, पण ते थंड झालेलं होतं. द दही बनवताना दही दूध कसं थोडंसं गरम पाहिजे, म्हणजे एकदम कोमट गरम पाहिजे. तर इथं मग मी थोडंसं ते दूध आहे ना गरम करून घेतलेलं आहे. तर याचं मी दही बनवून घेणार. आणि इथं मला हे कॅबिनेट आवरायचं होतं ना, ज्याच्यामध्ये मी काचाच्या वस्तू ठेवते, तर ते मी पूर्ण आहे ना त्यातल्या वस्तू काढून घेतलेल्या आहे. जेव्हा जेव्हा ही किचनमधली भिंत खराब झालेली होती ना, तर तेव्हा त्याला वालपुट्टी करून घेतली होती. तर ती वालपुट्टी काय झालेली होती, सगळीकडे पसरलेली होती. तर त्याच्यामुळे हे कॅबिनेटसुद्धा जेव्हा ते घासली होती ना मी, तर तेव्हा तर ते पूर्ण खराब झालेलं होतं. तर म्हटलं चला हे आवरूनच घेऊ आता. तर इथं मग मी ते पूर्ण सामान आहे त्यातलं काढून घेतलेलं आहे आणि पूर्ण ते दोन कपड्यांना थोडंसं एकदा एका ओल्या कपड्यांना पुसून घेतलं आणि एक त्याच्यानंतर आहे ना थोड्याशा कोरड्या कपड्यांना पुसून घेतलेलं आहे. तर इथं मग मी वरची जी साय म्हणजे वरचा जो कप्पा होता ना, तर तो मग मी खुर्चीवरती उभी राहिलेली होती, कारण माझा हात पुरत नव्हता ना. तर इथं हे बघा तुम्हाला दिसत असेल, तर एवढे पांढरं उडालेलं होतं ना त्याचं, तर ते पूर्ण कप्प्यामध्ये पांढरं पांढरं झालेलं होतं. तर मी ते व्यवस्थित सगळं पुसून घेतलेलं आहे. वस्तू काही फार म्हणजे खराब नव्हत्या झालेल्या, वस्तूवरती काही एवढी जास्त धूळ नव्हती झालेली, पण ते कॅबिनेटच पूर्ण खराब झालं होतं. मग मी ते पूर्ण पुसून घेतलं, परत त्या वस्तू पण पूर्ण पुसून घेतल्या आणि जिथल्या तिथं त्या व्यवस्थित लावून दिल्या. माझ्याकडे ना काचेच्या वस्तू खूप कमी आहे, म्हणजे माझ्या हातामध्ये काच टिकतच नाही, पण त्याच्यामुळं मग मी त्या वस्तू जास्त घेत नाही. जेवढ्या कामापुरत्या आहे ना तेवढ्या मग ह्या कॅबिनेटमध्ये त्या व्यवस्थित बसलेल्या आहे. तर चला इथं मी परत जिथल्या तिथं ते सगळं व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.